अंगणवाडीचे पूर्ण काम न करता बिल उचलणाऱ्या महाभागांना अखेर मुहूर्त सापडला. दैनिक बदलता महाराष्ट्राचा दणका. भोकरदन तालुक्यातील शहराला लागूनच मौजे रामपूर येथील अंगणवाडीचे काम अपूर्ण असूनही पूर्ण दाखवून बिल उचलण्याचा प्रताप घडला आहे. तसेच या संदर्भात भोकरदन पंचायत समितीच्या गटविकास अधिकाऱ्याकडे दिलेल्या निवेदनात संबंधित अधिकारी व कंत्राटदार यांची चौकशी करून कारवाई करण्याची मागणी येथील ग्रामस्थांनी केली आहे. या शाळेची बातमी दैनिक बदलता महाराष्ट्रामध्ये दिनांक तीस जून रोजी प्रकाशित होताच वेळ न घालवता अखेर जागेत उर्वरित कामाला सुरुवात झाल्याचे दिसले. सदरील कामाचे अंदाजपत्रकातील रक्कम अकरा लाख पंचवीस हजार रुपये होती. त्यापैकी शासनाच्या कपाती वजा करून कामाचे संपूर्ण बिल हे नऊ लाख त्र्याण्णव हजार सहाशे बारा रुपये झाले आहे. त्यातील नऊ लाख त्र्याण्णव हजार रुपये ग्रामसेवक, सरपंच आणि इंजिनियर यांनी संगनमत करून काम अपूर्ण असतानाही पूर्ण दाखवले व संबंधित कंत्राटदाराच्या खात्यावर एका वर्षाच्या अगोदरपासूनच वर्ग करण्यात आलेले आहे. शासनाची एक वर्षापासून दिवसाढवळ्या शुद्ध फसवणूक करणाऱ्या ग्रामसेवक, इंजिनियर, सरपंच आणि कंत्राटदार यांच्यावर कारवाई हो- कधी होणार आणि मागील शैक्षणिक वर्षातील विद्यार्थ्यांच्या झालेल्या नुकसानीची भरपाई कशी करणार, असा सवाल संतप्त नागरिक करीत आहे.